तेवीस मेच्या मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास एक धक्कादायक घटना वाठोडा शुक्लेश्वर वाकी मार्गावर घडली. खोलापूर पोलीस स्टेशनच्या एकशे बारा व्हॅनला अज्ञात मिनी ट्रकने जोरदार धडक दिली असून या अपघातात ठाणेदार सुलभा राऊत किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघातानंतर अज्ञात मिनी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला आहे. संपूर्ण प्रकरणाचा तपास खोलापूर पोलीस करीत आहेत. घटना आहे वाठोडा शुक्लेश्वर वाकी मार्गावरील, जिथे तेवीस मे रोजी मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास एक अज्ञात मिनी ट्रकने एकशे बारा क्रमांकाच्या पोलीस व्हॅनला जोरदार धडक दिली. या पोलीस व्हॅनमध्ये खोलापूर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार सुलभा राऊत या उपस्थित होत्या. अपघातात त्यांच्या पायाला किरकोळ दुखापत झाली असून तातडीने वैद्यकीय उपचारासाठी त्यांना रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताचा आवाज ऐकून परिसरातील काही नागरिक घटनास्थळी धावले. नागरिकांमध्ये चर्चा आहे की सदर अज्ञात मिनी ट्रक हे रेती वाहतूक करणारे वाहन असावे, मात्र हे वाहन कोणाचे आहे आणि अपघातानंतर चालकाने पळ काढला की नाही याबाबत स्पष्ट माहिती समोर आलेली नाही. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रस्त्यावरील अवैध रेती वाहतुकीसंदर्भात चौकशी सुरू करण्यात आली आहे. कॅमेरे आणि साक्षीदारांच्या मदतीने संबंधित वाहन आणि चालकाचा शोध घेतला जात आहे.
नाही, काल रात्री आम्ही डिव्हिजन गस्त कामी रात्री गेलो असता आणि डायल एकशे बाराचं वाहन आमच्यासोबत होतं. आशेगाव पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही व्हिजिट केली आणि तिकडून येताना एक जवळपास टाटा छोटा मिनी ट्रक हा आला आणि आमच्या गाडीला येऊन अचानक धडकला. वाळू वगैरे नव्हती त्याच्यामध्ये, खाली होता, परंतु तो थांबला नाही आणि पळून निघून गेला. त्याचा नंबर वगैरे नाही घेता आला. आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि पायाला थोडीशी किरकोळ दुखापत आहे माझ्या. गंभीर कोणीही जखमी नाही. गाडीचं नुकसान झालेलं आहे आमच्या. गुन्हा दाखल केलेला आहे आणि गाडीचा शोध सुरू आहे. त्या अजून माहिती काहीच मिळालेली नाही, तपास चालला आहे आमचा.
या अपघातातून ठाणेदार सुलभा राऊत या सुखरूप बचावल्या आहेत. मात्र वाठोडा वाकी मार्गावर अवैध वाहतूक आणि रात्रीच्या वेळी होणारे अपघात हे गंभीर चिंता निर्माण करणारे मुद्दे आहेत. याबाबत पोलिसांचा तपास कसा पुढे जातो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.